शेवगावमध्ये शफिकभाई पिंजारी यांचा जल्लोषात सत्कार, मन्सुरी नदाफ समाजाच्या उपाध्यक्षपदी निवड. शेवगावमध्ये एक प्रेरणादायी आणि गौरवशाली क्षण पाहायला मिळाला, जेव्हा उम्मीद सोशल फाउंडेशन आणि नाईकवाडी मोहल्ला फ्रेंड सर्कल यांच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते शफीकभाई पिंजारी यांचा जल्लोषात सत्कार करण्यात आला. मन्सुरी पिंजारी नदाफ पासमांदा समाज, महाराष्ट्र राज्य, अहिल्यानगर दक्षिण जिल्हा उपाध्यक्षपदी शफीकभाई यांची निवड झाल्यानंतर क्रांती चौक, शेवगाव येथे फटाक्यांच्या आतिषबाजीने उत्साहात त्यांचे स्वागत झाले. यावेळी उपस्थित होते उम्मीद सोशल फाउंडेशन शेवगावचे संस्थापक अध्यक्ष वसीमभाई मुजावर, नगरसेवक उमरभाई शेख, समीरभाई शेख, जमीर सर, छुपदादा मडलिक, राहुल वरे, शाहिद तांबोळी, अस्लम शेख, आरेज पठाण, जब्बार इनामदार, अरबाज शेख, मुतसीम मुजावर, आझिम शेख, अनिस शेख, जाकीर पिंजारी, मुन्ना पिंजारी, अझहर पिंजारी, जावेद पिंजारी, फरीदीन खान, साद शेख, सोफियान शेख, सिद्दीक पिंजारी, आफताब पिंजारी, जहीर पिंजारी, रोहित बोरुडे आणि इतर अनेक मान्यवर. हा सत्कार केवळ एक सन्मान नव्हे, तर समाजसेवेतील कार्याची पावती आहे. शेवगावसारख्या ठिकाणी अशा सामाजिक एकतेची आणि कौतुकाची भावना निश्चितच प्रेरणादायक ठरते.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.